दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या खंडणी मागणीच्या संख्येत चांगलीच वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यातच प्रख्यात गायक सुरेश वाडकर यांच्या मालकीच्या जमिनीची पाहणी करण्यासाठी आलेल्या इसमांकडे वीस कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली आहे. खंडणी न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार दोन अनोळखी इसमांविरुद्ध उपनगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती उपनगर पोलिसांनी दिली आहे.
जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक, उपनगर police स्टेशन. अ, काल दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी उपनगर police स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक चोवीस I P C तीनशे सत्त्याऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याबद्दल माहिती अशी की फिर्यादी मुनिराज राजकुमार मीना यांच्या ताब्यात अ, Nashik रोडला सर्वे नंबर सात ऑब्लिक तेरा ए या ठिकाणी सहासष्ट आर अशी जमीन आहे. सदर जमिनीचं देखरेखीचं काम त्यांच्याकडे आहे. ते काल दिनांक सहा दोन चौ चोवीस रोजी साडे अकरा सुमारास त्या ठिकाणी सदर जमिनीची देखरेखीसाठी गेले असता मोटरसायकलवर दोन अनो अनोळखी इसम त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादीची कॉलर पकडून त्यांना धमकी दिली. त्यांनी त्यांच्याकडे वीस कोटी सदर जमिनीच्या सेटलमेंटसाठी अ, रक्कम मागी मागणी केली, खंडणी मागितली आणि त्या ठिकाणाहून ते जर ही रक्कम पंधरा दिवसात दिली नाही तर जीवे ठार मारण्याची धमकी त्यांना देऊन ते त्या ठिकाणाहून निघून गेले, फ- फरार झाले. तर फिर्यादीने या दोन अज्ञात इसमांविरुद्ध police स्टेशनला तक्रार दिलेली आहे, गुन्हा दाखल आहे आणि त्या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत.
भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.